नमस्कार मित्रांनो, आजच्या या महत्वपूर्ण व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो मित्रांनो सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जो शासन निर्णय निघाला आणि त्यामध्ये सांगण्यात आलं होतं की जे आता अस्तित्वात असलेले आपले सरकार सेवा केंद्र किंवा चालू आपले सरकार सेवा केंद्र आहेत त्यांची संख्या दुपटीने वाढवण्यात येणार आहे. त्याच शासन निर्णयाच्या अनुषंगाने एक जाहीरनामा निघालेला आहे. तीनशे चौऱ्याहत्तर रिक्त जागांसाठी हा जाहीरनामा आहे आणि या शासन निर्णयानुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाहीरनामा निघणार आहे आणि आपले सरकार सेवा केंद्राची संख्या दुपटीने वाढणार आहे. मित्रांनो, यासाठी आपल्याला याची जर सूचना हवी असेल, आपल्या जिल्ह्यामध्ये जेव्हा जाहीरनामा निघेल आणि त्याची माहिती आपल्याला लगेच आपल्यापर्यंत पाहिजे असेल तर तो माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवू शकतो आणि परिपूर्ण माहिती देऊ शकतो. पण त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, प्रथमतः चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेलवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये कमेंट करून ठेवायचं आहे. मी ज्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये जाहीरनामा निघेल लगेच तो माहिती आपल्यापर्यंत पोहोचवेल. मित्रांनो मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा जाहीरनामा कुठल्या जिल्ह्यासाठी निघालेला आहे, यासाठी नियम आणि अटी काय आहेत, यासाठी अर्ज कुठे करायचा आहे, त्याचप्रमाणे यासाठी आवश्यक कागदपत्रे कुठले लागणार आहेत याची परिपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या चॅनलवरती आपल्याला फक्त ट्रस्टेड माहिती मिळेल. व्ह्यू वाढवण्यासाठी किंवा फालतूचे व्हिडिओ मी बनवत नाही. मी स्वतः एक जर्नलिस्ट आहे, पत्रकार आहे, चांगल्या वृत्त एजन्सी सोबत काम करतोय, त्यामुळे मी व्ह्यू वाढवण्याच्या बाबतीमध्ये काहीतरी फेक माहिती मी देत नसतो. यामुळे जे माहिती ट्रस्टेड आहे त्याची चार वेळा मी पडताळणी करूनच ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस ला जो शासन निर्णय निघाला त्यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलं होतं की ज्या सध्या अस्तित्व असलेले आपले सरकार सेवा केंद्र आहेत त्याची संख्या दुपटीने वाढणार आहे. आपल्या गावामध्ये एक आपले सरकार सेवा केंद्र चालू असेल आता तर ते दोन होणार आहेत आणि ज्यामध्ये ज्या गावामध्ये चार पाच असतील किंवा तालुक्यामध्ये असतील त्याची पण संख्या दुपटीने वाढणार आहे. तर मित्रांनो, आता आपण ज्या जिल्ह्याची माहिती घेणार आहोत त्या जिल्ह्यामध्ये एकूण तीनशे चौऱ्याहत्तर म्हणजेच या अगोदर तेवढ्या तितक्याच आपले सरकार सेवा केंद्र होते आणि आता ते दुपटीने वाढवले दुपटीने वाढवण्यात येणार आहे. असे एकूण सातशे अठ्ठेचाळीस आपले सरकार सेवा केंद्र चालू होणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ पाहत असताना तुम्ही व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कारण मी प्रत्येक त्या त्या स्टेजला मित्रांनो काहीतरी अशी एक नवीन माहिती सांगत असतो आणि आपण जर स्किप करून किंवा पुढे पुढे आपल्याला जी माहिती पाहिजे तीच आपण बघितलात तर आपल्याला या व्हिडिओमधून काहीतरी थोडंफार राहून जातं. त्यासाठी मित्रांनो विनंती करतो, आपण व्हिडिओ परिपूर्ण पाहत चला, वेळ काढून पाहत चला आणि त्यानंतरच आपण अर्ज करण्याचा प्रयत्न करा. कारण घाई गडबडीमध्ये आपण जर अर्ज करायला केला तर काहीतरी चुका होत असतं. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, ज्यांना आता आपले सरकार सेवा केंद्र नाही आणि आपले सरकार सेवा केंद्र घ्यायचं आहे त्यांच्यासाठी एक महत्वाचा सूचना आहे. जर आतापर्यंत आपण एम एस I टीचा कोर्स केला नसेल तर लगेच करून घ्या. दुसरी गोष्ट, आपण आतापर्यंत सीएससी I D काढली नसेल तर लगेच सीएससी I D साठी अप्लाय करा. त्यासाठी टेक एक्झाम द्या आणि सीएससी I D काढा. टेक एक्झामचा लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये देईन, त्या ठिकाणी जाऊन तो एक्झाम पास करा आणि सीएससी साठी अप्लाय करा. आणि तिसरी गोष्ट, आपण पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट अजून काढलं नसेल तर काढून ठेवा. कारण मित्रांनो, ऐनवेळी धावपळ करण्याऐवजी आत्ताच तुम्ही तयारीमध्ये राहा. ज्यावेळी आपले सरकार सेवा केंद्राचे जाहीरनामे निघतील त्यावेळी आपल्याला लगेच ते घेता येईल. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, सत्तावीस मार्चचा जो शासन निर्णय होता त्याच्या अनुषंगाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाहीरनामा निघणार आहे. आतापर्यंत जाहीरनामा निघाले नाहीत, हा पहिला जाहीरनामा आहे आणि जे दुपटीने संख्या वाढवणार आहेत त्याचा जाहीरनामा आता भविष्यात निघणार आहे. त्यासाठी तुम्ही तयारीत असणं गरजेचं आहे. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो, आपल्या जिल्ह्यामध्ये जेव्हा जाहीरनामा निघेल आपल्यापर्यंत माहिती पोहोचवण्याची जबाबदारी माझी असणार आहे. त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या जिल्ह्याचं नाव खाली कमेंट करायचं आहे. मित्रांनो, आपल्याला एक सांगू इच्छितो, जर आपण चॅनल सबस्क्राईब न करता, मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, तुम्ही फक्त आपल्या जिल्ह्याचं नाव खाली कमेंट करून ठेवता, पण त्याचा उपयोग होत नाही मित्रांनो. ज्यावेळी आपल्या जिल्ह्यामध्ये जाहीरनामा निघेल आणि त्याचा व्हिडिओ मी बनवेन, फक्त जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यापर्यंत जो माहिती पोहोचत असतो मित्रांनो, त्यामुळे आपल्यापर्यंत माहिती न पोहोचल्यामुळे त्याची माहिती मिळणार नाही आणि ते आपल्याला अर्ज करण्यापासून आपण वंचित राहू शकता. यासाठी सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा जो जाहीरनामा निघालेला आहे त्याची माहिती आपण कॉम्प्युटर स्क्रीनवरती जाऊन घेणारच आहोत. त्यापूर्वी आपल्याला एक मी सूचना देतो. आपण सीएससी केंद्र किंवा आपले सरकार सेवा केंद्र किंवा बीसी पॉईंट जे बँकेचे व्यवहार करतात ना, ते बीसी पॉईंट किंवा ऑनलाईन सर्व्हिस किंवा जे नोकरीचे फॉर्म किंवा ऍडमिशनचे फॉर्म किंवा इतर जनरल कामं करतात, अशी जर आपल्याला व्यवसाय सुरू करायची असेल आणि त्यासाठी आपल्याला कॉम्प्युटर, लॅपटॉप, त्यासाठी प्रिंटर किंवा झेरॉक्स मशीन, त्यानंतर लॅमिनेशन मशीन, त्यानंतर त्यासाठी लागणारं बायोमेट्रिक डिव्हाइस, वेब कॅम असे जे डिव्हाइसेस लागतात ते खरेदी करणं अपेक्षित असतं. आणि ते खरेदी कशी केली पाहिजे आणि कुठला डिव्हाइस आपल्याला आवश्यक आहे त्याबाबत एक व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्याचा पण लिंक खाली मी देईन आणि तो पण एकदा व्हिडिओ पाहून घ्या. काय होतं मित्रांनो, आपण घाई गडबडीमध्ये व्यवसाय सुरू करण्याच्या घाई गडबडीमध्ये कुठलाही एखादा कॉम्प्युटर घेतो किंवा कुठलाही एखादा बायोमेट्रिक डिव्हाइस घेतो किंवा कुठलाही एखादा प्रिंटर, स्कॅनर किंवा काही आपण एखादा डिव्हाइस घेतो. पण ते भविष्यात काय होतं मित्रांनो, या क्षेत्रामध्ये नवनवीन सर्व्हिसेस येत असतात, महिन्यातून, दोन महिन्यातून, वर्षातून. त्यावेळी काय होतं, प्रत्येक सर्व्हिससाठी वेगवेगळे त्यांचे क्रायटेरिया असतात, त्यावेळी ते मॅच होत नाहीत. तुम्ही एखादा डिव्हाइस घेतलात आणि त्यासाठी मॅच नाही झाला, तुम्ही समजा आता एखादा मरपोचा तुम्ही एल वन डिव्हाइस घेतलात आणि तुम्ही एखादा महाडीबीटी वरती किंवा एखादा कर्जमाफीसाठी जर वापरायचा असेल तर मरपो चालत नाही. त्यासाठी तुम्हाला ज्या डिव्हाइसेस आवश्यक आहेत, मित्रांनो दोन हजार सतरा पासून माझ्याकडे आपले सरकार सेवा केंद्र, सीएससी वगैरे सर्व आहे, बँकेचं बीसी आहे, बँक ऑफ इंडियाचं, यामुळे यातील मला चांगला अनुभव आहे. त्यामुळे माझा जे अनुभव आहे मी आपल्यापर्यंत शेअर करतोय मित्रांनो. आणि त्या डिव्हाइसेस, ज्या डिव्हाइसेस लागतात ते डिव्हाइसेस आपण जर घेतलात तर त्याचा भविष्य देखील आपल्याला फायदा होणार आहे. त्यासाठी तो व्हिडिओ पहा आणि गरज असेल तर त्या डिव्हाइसेस तुम्ही खरेदी करू शकता. मित्रांनो, आपलं जे मुख्य विषय आहे आपल्या सरकार सेवा केंद्राच्या रिक्त जागेंचा, त्यासाठी आपण कॉम्प्युटर स्क्रीनवर जाऊया आणि पुढील परिपूर्ण माहिती घेऊया.
आपल्याला गुगलमध्ये Mumbai sub urban dot G O dot in हा वेबसाईट ओपन करून घ्यायचा आहे. ह्याचा लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल आपल्याला. त्या ठिकाणी क्लिक केलात तर आपण या ठिकाणी पोहोचणार आहात. त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, खाली घ्यायचं आहे. खाली नव्या घडामोडी या पर्यायाखाली आपण जर या पर्यायामध्ये बघितलात तर आपल्याला ऑनलाईन आपले सरकार सेवा केंद्र मागणी अर्ज, ऑफलाईन आपले सरकार सेवा केंद्र मागणी अर्ज असे दोन ऑप्शन दिसतील. यामधून पहिल्यांदा ऑफलाईन आपले सरकार सेवा केंद्र मागणी अर्ज हे ओपन करून घेतोय मी. त्यानंतर आपल्या समोर परत एक विंडो अशा प्रकारे ओपन होणार आहे. आपल्याला काय करायचं, या ठिकाणी संचिकामधून हा पीडीएफ ला क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या समोर पीडीएफ ओपन होणार आहे. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार राज्यातील चालू असलेल्या आपले सरकार सेवा केंद्राची संख्या दुपटीने वाढवण्यात येणार आहे. तर या शासन निर्णयाच्या अनुषंगाने हा पहिला जाहिरात आहे मित्रांनो. प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशी जाहिरात निघणार आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये जेव्हा अशी जाहिरात निघेल त्याची जर माहिती आपल्याला हवी असेल तर आपल्याला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेलला क्लिक करून ऑलवरती क्लिक करायचं आहे आणि खाली आपल्या जिल्ह्याचं नाव कमेंट करायचं आहे. फक्त तुम्ही कमेंट केला तर आपल्याला माहिती मिळणार नाही, कारण मी ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करेन ते व्हिडिओ फक्त जे सबस्क्रायबर आहेत त्यांनाच ते मिळत असतं. त्यासाठी सर्वांनी पहिलं सबस्क्राईब करा, मगच खाली कमेंट करा मित्रांनो. आपल्याला ही जाहिरात बघूया आता.
या ठिकाणी पाहू शकता मुंबई सब अर्बन म्हणजे मुंबई उपनगरामध्ये तीन तालुके आहेत, अंधेरी, कुर्ला आणि बोरिवली. या तीन तालुक्यामध्ये पहिलं आपण पाहू शकता एच फोर मध्ये बावीस, त्यानंतर एच पस्तीस मध्ये बारा असे आपले सरकार सेवा केंद्र चालू आहेत. आता त्याची संख्या आता दुपटीने होणार आहे, म्हणजेच अजून बावीस, आता जेवढे संख्या आहे तेवढेच केंद्र अजून चालू करणार आहे. या ठिकाणी पाहू शकता नव्याने नियुक्त करायची संख्या बावीस आहेत. आता जेवढी संख्या आहे तेवढी संख्या नियुक्ती करणार आहे. टोटल त्यानंतर संख्या जी असणार आहे केंद्राची संख्या ही असणार आहे. खाली आपल्याला पाहायला मिळेल सध्या तीनशे चौऱ्याहत्तर केंद्र मुंबई उपनगरामध्ये आहेत. आता परत तीनशे चौऱ्याहत्तर केंद्रासाठी जाहीरनामा निघालेले आहे. असे एकूण सातशे अठ्ठेचाळीस केंद्र आता मुंबई उपनगरामध्ये होणार आहेत. तर मित्रांनो आता आपण खालील माहिती घेऊया. त्यासाठी मित्रांनो आपल्याला एक मी सूचना देतो. मित्रांनो हा जो पीडीएफ आहे एकदा पूर्णपणे वाचून घ्या, एकदा दोनदा व्यवस्थित वाचून घ्या, घाई गडबडी करू नका. कारण घाई गडबडीमध्ये वाचून आपण गडबडीमध्ये अर्ज केला नंतर पश्चातापाशिवाय काय आपल्याकडे राहणार नाही. त्यामुळे एकदा पूर्ण हा पीडीएफ वाचा, ह्याचा लिंक खाली दिलेला आहे. आता मी हा पूर्ण वाचत बसणार नाही कारण खूप उशीर होईल, व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यासाठी मी ठळक मुद्दे यामधील सांगतोय. तर हे पीडीएफ तुम्ही एकदा वाचून घ्या. आता यामध्ये पहिलं जे ठळक मुद्दा आहे त्यामध्ये आपले सरकार सेवा केंद्र जर आपल्याला घ्यायचं असेल तर तुम्ही त्याच प्रभागामध्ये राहणं अपेक्षित आहे. तर उदाहरणार्थ समजा तुम्हाला एक्स वाय झेड प्रभागामध्ये आपल्याला आपले सरकार सेवा केंद्र घ्यायचं आहे तर तुम्ही एक्स वाय झेड प्रभागामध्येच राहणं अपेक्षित आहे. तेथील आपल्याला रहिवासीचा पुरावा जोडणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपण भरलेला ऑनलाईन भरलेला फॉर्म आणि ऑफलाईन भरलेला फॉर्म आणि इतर संबंधित कागदपत्रे हे सर्व कुठे जमा करायचे आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालय मुंबई उपनगर सामान्य शाखा येथे जमा करायचं आहे. आणि ह्याचा पत्ता या ठिकाणी दिलेला आहे बारा नंबर कॉलम मध्ये. आणि ह्याची कालावधी जी असणार आहे तीस पाच दोन हजार पंचवीस पासून ते तीस सहा दोन हजार पंचवीस असा एक महिन्याचा कालावधी आहे. तुम्ही यामध्ये व्यवस्थित फॉर्म भरून तुम्ही प्रत्यक्ष म्हणजे समक्ष उपस्थित राहून तिथं आपल्याला अर्ज सादर करायचा आहे. तुम्ही ईमेलद्वारे किंवा पोस्टाने जर पाठवलात तर ते स्वीकारलं जाणार नाही. त्यानंतर आपल्याकडे सीएससी आयडी असेल तर ते बी टू सी व्यवहाराच्या नुसार आपल्याला प्राधान्य देण्यात येईल. समजा उदाहरणासाठी सांगतोय, एक्स वाय झेड प्रभागामध्ये एक जागा उपलब्ध आहे आणि त्यासाठी चार सीएससी केंद्र चालकांनी अर्ज केलेले आहेत. अशा कंडिशनमध्ये आपल्याला ज्यांचे व्यवहार जास्त आहेत त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो हे पूर्ण एकदा माहिती आपण वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपल्याला एक फॉर्म मिळेल, फॉर्मचा प्रिंटआउट काढायचा आहे. त्यानंतर यामध्ये फॉर्म भरताना फोटो लावायचा आहे.
अर्जदाराची माहितीमध्ये अर्जदाराचे नाव, राहणाऱ्यांचा राहण्याचा पत्ता, mobile number, email I D. Email I D टाकताना व्यवस्थित टाका, याच मेलवरती आपला युजर I D password भविष्यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर Aadhaar number, PAN number, C S C I D किंवा टेक सर्टिफिकेट आपल्याला जोडायचं आहे. इथं जोडताना मित्रांनो जर आपल्याकडे C S C I D असेल तर ते जोडू शकता, किंवा तुम्ही आत्ताच नुकतंच तुम्ही सी एस सी साठी अप्लाय केलं असेल, अजून I D मिळाली नसेल तर टेक जो सर्टिफिकेट असतं त्याची आपण माहिती यामध्ये टाकू शकता आणि ते जोडू शकता. सी एस सी केंद्र चालक ज्या ठिकाणी चालवतात त्याचं ह्यामध्ये तपशील टाकायचा आहे, पत्त्याचा पत्ता टाकायचा आहे. त्यानंतर शैक्षणिक माहिती, आपला शिक्षण जे झालं असेल बी ए बी कॉम काय असेल ते यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर संगणक कौशल्य प्रमाणपत्र एम एस I T वगैरे यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपले सरकार सेवा केंद्र जिथं आपल्याला पाहिजे तिथील माहिती टाकायचं आहे, पत्ता टाकायचा आहे, वार्ड, तालुका, जिल्हा वगैरे पिनकोड वगैरे सर्व टाकायचं आहे आणि त्याच ठिकाणचं अक्षांश रेखांश टाकायचं आहे. अक्षांश रेखांश घेण्यासाठी एक सोपी पद्धत, गुगल मॅप ओपन करायचं आहे, त्या लोकेशनवरती जायचं आहे, पॉईंट घेऊन जायचं आहे आणि डबल क्लिक करा त्या पॉईंटवरती कर्सर, आपला माऊसचा कर्सर. त्यानंतर आपल्याला अक्षांश रेखांश मिळून जाईल. त्यानंतर जागा भाड्याने आहे की स्वतःच आहे त्याबाबत आपल्याला पुरावा या ठिकाणी जोडायचा आहे माहिती टाकून. इंटरनेट उपलब्ध असेल तर होच म्हणायचं आहे, कारण मित्रांनो घ्यायचं असेल तर हे आपल्याकडे असणं गरजेचं आहे. तुम्ही यामध्ये इंटरनेट होय करा, कुठल्या कंपनीचं आहे ते टाका, संगणक किती आहेत, प्रिंटर किती आहेत, बायोमेट्रिक उपकरण आपल्याकडे किती आहेत, बायोमेट्रिक डिव्हाइस किती आहेत त्याची माहिती टाकायची आहे. मित्रांनो आपल्याला या डिव्हाइसेस खरेदी करायची असेल आणि कुठल्या डिव्हाइसेस खरेदी करायची आहे हे आपल्याला कळत नसेल तर या संबंधी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचा लिंक खाली दिलेला आहे, ते व्हिडिओ पाहून आपण या डिव्हाइसेस खरेदी करू शकता. कारण laptop, printer, biometric device, web cam, त्यानंतर xerox machine, lamination machine, printer अशा ज्या डिव्हाइसेस आहेत ना मित्रांनो, काय होतं आता तुम्ही काही गडबडीमध्ये घेतलात, एखाद्या सर्व्हिससाठी सपोर्ट करत नसेल तर ते तुम्हाला परत तेवढा खर्च करून आपल्याला परत नवीन डिव्हाइस घ्यावे लागेल. त्यासाठी त्या व्हिडिओमध्ये मी परिपूर्ण माहिती दिलेली आहे, तो व्हिडिओ पहा आणि तुम्ही डिव्हाइसेस खरेदी करू शकता. त्यानंतर मित्रांनो हा स्वयंघोषणापत्र जे आहे ह्याच्यावरती नाव, पत्ता, वय वगैरे सर्व टाकायचं आहे, तालुका, जिल्हा, वार्ड वगैरे टाकायचं आहे, फोटो लावायचा आहे, नाव लिहायचं आहे आणि स्वाक्षरी करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आवश्यक कागदपत्रे लक्षपूर्वक पहा. ऑनलाईन भरण्यात आलेली अर्जाची प्रत, आता मी सांगणार आहे ऑनलाईन फॉर्म कुठे भरायचा आहे, त्याची प्रत काढायची, त्याची प्रिंटआउट घ्यायची आहे. ते फॉर्म भरल्यानंतर मेलवरती एक प्रिंट येईल किंवा आपण तिथूनच एक प्रिंट काढून घ्यायचं आहे. त्यानंतर Aadhaar card, PAN card, C S C किंवा टेक प्रमाणपत्र, चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र हे आतापर्यंत काढलं नसेल तर काढून ठेवा. ह्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये देण्यात आलेली आहे, कशा प्रकारे काढायचं आहे त्याचा व्हिडिओचा ते पाहून आपण काढू शकता. रहिवासी दाखला काढायचा आहे, डोमेसाईल सर्टिफिकेट काढू शकता. त्यानंतर वयाचा पुरावाचा प्रमाणपत्र आपण जोडू शकता, शाळा सोडलं दाखला किंवा जन्म दाखला. त्यानंतर मित्रांनो शैक्षणिक प्रमाणपत्र, संगणक प्रमाणपत्र आपल्याला जोडायचं आहे. त्यानंतर जागेचा पुरावा आपल्याकडे जे भाडे करारावर घेतला असेल तर भाडे करार जोडायचा आहे, स्वतःच असेल तर त्याचा उतारा किंवा काहीतरी टॅक्स पावती वगैरे जोडू शकता. त्यानंतर अर्जदार दिव्यांग असेल तर दिव्यांगासाठी दिव्यांग प्रमाणपत्र जोडायचं आहे. त्यानंतर अटी शर्ती वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक सही करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचंय, आता आपल्याला परत एकदा होम पेज वरती यायचंय. होम पेज वरती आल्यानंतर आपल्याला काय करायचंय, ऑनलाईन फॉर्म वरती क्लिक करून घ्यायचं आहे. ऑनलाईन फॉर्म वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला काय करायचंय, या ठिकाणी एक गुगल फॉर्मचा लिंक मिळेल, ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर गुगल गुगल फॉर्म ओपन झाल्यानंतर या ठिकाणी ईमेल I D टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर जी अटी व शर्ती होती आपण ऑफलाईन मध्ये जे बघितलं तेच अटी व शर्ती आहेत, परत एकदा वाचू शकता. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे अटी मान्य आहे वरती क्लिक करा. त्यानंतर नेक्स्ट वरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर दुसरा पेज ओपन होईल, कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजे सीएससी उपलब्ध आहे का, अवेलेबल असेल तर येस, अर्ज केला असेल तर आता तर अर्ज केला आहे वरती क्लिक करा किंवा उपलब्ध नसेल तर उपलब्ध नाही वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी खाली घ्यायचं आहे, सीएससी आयडी टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी केंद्राचा पत्ता, त्यानंतर जागा भाड्याने आहे की स्वतःच आहे ते टाकायचं आहे आणि सीएससी प्रमाणपत्र या ठिकाणी अपलोड करायचे आहे. अशा प्रकारे आपण ऑफलाईन फॉर्म मध्ये जी माहिती भरली तीच माहिती या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर पूर्ण सगळं नेक्स्ट करून फॉर्म सबमिट करा, त्याचं प्रिंटआउट घ्या आणि ते ऑफलाईन फॉर्म सोबत जोडा. मित्रांनो मित्रांनो अजून आपल्या मनामध्ये काही शंका असेल तर आपण मला खाली कमेंट करू शकता. कमेंट करण्यापूर्वी शक्यतो मित्रांनो आपण जर सबस्क्राईब केला चॅनलला तर मला पण समाधान वाटेल आणि आपल्याला माहिती सांगताना देखील मला आनंद वाटेल. यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, बेलवरती क्लिक करा, हा व्हिडिओ सर्व आपल्या मित्रांना शेअर करा आणि या व्हिडिओला अवश्य लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.